नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. या क्षणाची एक महत्त्वाची बातमी सध्या मी घेऊन आलोय. माझ्या सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ जगताप साहेब, यांच्याशी मी बातचीत करणार आहे. भाऊ, सध्या कराड नगरपालिका असेल, मलकापूर नगरपालिका असेल, याचं वातावरण सध्या तापताना आपल्याला दिसतंय आणि एकंदरीत कराडच्या राजकारणाची सध्याची काय स्थिती आहे, काय सांगाल?
कराडच्या आणि मलकापूरच्या दोन्ही नगरपालिकांच्या निवडणुकीचा पूर्ण कार्यक्रम हा निवडणूक आयोगानं प्रसिद्ध केलेला आहे. त्यामुळे या निवडणुका अगदी अंतिम टप्प्यात आले असं म्हटलं तर काही हरकत नाही, वावगं ठरणार नाही आहे. कारण निवडणूक केव्हा होणार याची प्रतीक्षा असणारे सर्वच राजकीय पक्षाने, सर्वच पक्षांचे अधिकारी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे नगरसेवक होण्यासाठी उत्सुक होते, पण त्यांना केव्हा होतात याची त्यांना चैन पडलेली होती. परंतु योगायोगानं आता निवडणूक आयोगानं हा संपूर्ण कार्यक्रम जाहीर केला असल्यामुळे आता या लोकांनी अक्षरशः पायाला भिंगरी बांधून या कामासाठी वाहून घेतलेलं आहे. कराडच्या राजकारणाचा विचार करायला गेलं तर कराडमध्ये त्रिस्तरीय अशा पद्धतीची निवडणूक यावेळेला आपल्याला झालेली पाहायला मिळेल. याच्यामध्ये एक फॅक्टर अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारमध्ये जे सत्ताधारी भाजप आणि त्यांच्या जे संबंधित पक्ष आहेत, ज्यांनी महायुती नावाची त्यांनी एक मोठी आघाडी तयार करून सध्या ते सत्तेमध्ये आहेत, या महायुतीच्या माध्यमातून एक गट या निवडणुकीमध्ये निश्चितपणे पुढे आपल्याला आलेला दिसणार आहे. त्याचबरोबर विरोधी गटाकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून सुद्धा आपल्याला त्यांचे जे घटक पक्ष आहेत त्या घटक पक्षाच्या माध्यमातून ते एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरे जातील. याच बरोबर स्थानिक पातळीवरच्या काही आघाड्या ज्याला म्हणतो आपण, उदाहरणार्थ यशवंत विकास आघाडी ही एक आघाडी आहे कराडच्या नगरपालिकेमध्ये.
शहरापासून गल्लीपर्यंत आम्ही घेतो बातम्यांचा वेगवान आढावा. यशवंत विकास आघाडीचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाचं, यांच्या शिवसेना गटाचं नेतृत्व मानणारे यशवंत विकास आघाडीचे नेते राजेश यादव यांनी आपली भूमिका जाहीर केलेली नाही आहेत. काय त्यांची भूमिका असणार आहेत आणि काय त्यांची राजकारणाची समीकरण आहेत?
आत्ता मला आजच एक दुपारी माहिती प्राप्त झाली की यशवंत विकास आघाडी म्हणजेच एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्व मानणारी शिवसेना जी आहे त्या शिवसेनेचा येत्या 10 तारखेला कराडमध्ये एक मोठा मेळावा त्यांनी आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यामध्ये ते राजेंद्र सिंह यादव बाबा हे कार्यकर्त्यांची चर्चा करून त्याबाबतची आपली भूमिका काय राहणार हे ठरवणार आहे, अशी आजच प्राप्त झालेली दुपारपर्यंतची माहिती आहे. मला निश्चितपणे या एकूण परिस्थितीचा मला एक जो अनुभव येतोय किंवा जो अंदाज येतोय त्या अंदाजावरून मला असं वाटतंय की या बैठकीमध्ये 10 तारखेला होणाऱ्या बैठकीमध्ये कराड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या आघाडीची भूमिका काय राहणार याचा निश्चित निर्णय असा तिथं होणार आहे. आणि या वेळेला मला एक खात्री अशी वाटते की महायुतीच्या नावाखाली जर या निवडणुकीमध्ये महायुतीचे अन्य घटक पक्ष जर एकत्रितपणे करण्यासाठी जर या यशवंत विकास आघाडीला जर त्यांनी पाठिंबा देण्याचा मागणी केली तर यशवंत विकास आघाडी ही या महायुतीच्या माध्यमातून या निवडणूक रिंगणामध्ये उतरेल आणि त्यांचेही नगरसेवक या काही जागा त्यांना मिळतील ज्या कराड नगरपालिकेच्या याच्यामध्ये, आणि त्या जर मिळाल्या त्यांना त्यांच्या मागणीनुसार मागणीप्रमाणे तर या युतीच्या माध्यमातून राजेंद्र सिंह बाबा हे आपले उमेदवार उभे करतील आणि ते निवडून सुद्धा येतील. या बाबतीमध्ये या लोकांना पूर्ण खात्री आहे. त्याच अनुषंगाने त्यांचा आत्ता 10 तारखेला होणारा हा मेळावा आहे. म्हणजे ज्या अर्थी त्यांचा मेळावा होत आहे त्या अर्थी त्यांनी तयारी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू केलेली आहे आणि त्यांनी रणशिंग फुंकलेलं आहे. आम्ही या निवडणुकीमध्ये कुठे कमी नाहीये, कमी राहणार पण नाहीये आणि त्यांचेही पण नगरसेवक या कराडमध्ये निश्चितपणे निवडून आल्याशिवाय राहणार नाहीये.
भाऊ, सध्या माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असतील, माजी मंत्री बाळासाहेब पाटील असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असेल, हे आता एकत्रित त्यांच्याबरोबर काही शेतकरी संघटना देखील एकत्रित नाही, एकत्र आल्या तर भाजपसाठी किती मोठं आव्हान ठरू शकतं?
जर एकत्रित आल्या तर निश्चितपणे ते भाजपला फार मोठं कडवं असं आव्हान ठरणार आहे. कारण मुळात कराडची विचारधारा जी आहे ही काँग्रेसची विचारधारा आहे. या विचारधारेवरती कराडचं राजकारण इतक्या स्वातंत्र्य उत्तर काळापासून आज अखेरपर्यंत चालत आलेलं आहे. यातूनच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांसारखे नेतृत्व या कराडनं निर्माण करून दिले. यातूनच प्रेमिला काकी चव्हाण काकींसारखे नेतृत्व या कराडनं निर्माण करून दिलं. आनंदराव चव्हाण साहेबांसारखे नेतृत्व या कराडनं काँग्रेसच्या विचारधारेतूनच निर्माण करून दिलं. आदरणीय PD Patil साहेब असतील, आदरणीय श्याम आष्टीकर असतील की ज्यांनी काही मंत्रीपद काही काळ भोगलं होतं आणि आत्ता अलीकडल्या काळामध्ये माननीय माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा असतील. पृथ्वीराज बाबांना या काँग्रेस विचारधारेच्या लोकांनी लोकसभेमध्ये खूप वेळा पाठवलं, महाराष्ट्र विधानसभेमध्ये पाठवलं. त्यामुळे यांचा विचार हा इथून गेला असं आपल्याला म्हणता येणार नाही. तो विचार इथं निश्चितपणे आहे. त्यामुळे हा विचार जर एकत्रित आला तर भाजप पुढचं आव्हान हे अतिशय कडवं राहणार आहे आणि ही निवडणूक भाजपला जेवढी म्हणावं इतकी सोपी वाटणार नाही, होणार नाहीये, हे पण तितकं सत्य आहे.
दुसरा एक प्रश्न असा होता की नगराध्यक्ष पद जे आहे ते कोणत्या पार्टीला जाऊ शकतं किंवा कोण इकडे दावेदार होऊ शकतो आणि कराड नगरपालिकेवर कोणाची सत्ता येऊ शकते, नगराध्यक्षाच्या रूपानं कुणाचा तिकडे गुलालाचे उधळण आपल्याला पाहायला मिळेल?
कराडनं यापूर्वी एक असं चित्र पाहिलेलं आहे, राजकीय चित्र पाहिलेलं आहे असं आपण म्हणूया की कराडच्या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपद हे भाजपचं होतं आणि भाजपने त्यावेळेला मोठा प्रतिष्ठेचा तो विषय करून ते नगराध्यक्षपद मिळवलं होतं. नगरसेवकांची त्यांची संख्या थोडी तुटपुंजी होती, परंतु नगराध्यक्ष त्या खुर्चीवरती बसवण्यामध्ये भाजप पक्ष श्रेष्ठी असतील किंवा भाजपचं या ठिकाणचं स्थानिक नेतृत्व असेल, यशस्वी झालं होतं. आत्ताच्या घडीला सुद्धा भारतीय जनता पक्षाचे जे एक स्थानिक नेते आहेत कराड दक्षिणचे आमदार अतुल बाबा भोसले आहेत आणि तेच स्वतः सातारा जिल्हा काँग्रेस, सातारा जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष पण आहेत. त्यामुळे त्यांनी गेल्या काही दिवसांपूर्वीच विडा उचललेला आहे की काही झालं तरी कराडच्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा भाजपचा असणार आहे. त्यामुळे ते पूर्ण ताकदीनिशी या निवडणुकीमध्ये ते उतरलेले आहेत. त्यामुळे भाजपचा नगराध्यक्ष ते या खुर्चीवरती बसवण्यासाठी निश्चितपणे ते प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आणि भाजपचा नगराध्यक्ष या नगरपालिकेमध्ये यावेळेला होण्याचे चान्सेस जास्त आहेत. कारण मागच्या वेळच्या वातावरणापेक्षा यावेळच्या वातावरणामध्ये त्यांच्याकडे इन्कमिंग मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्यामुळं त्याचा एक त्यांना फायदा घेता येऊ शकेल. त्याचं कौशल्य अतुल बाबांच्याकडे आहे आणि बाबा त्या कौशल्याचा वापर करून त्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा जी ताकद आहे त्या ताकदीचा वापर करून नगराध्यक्ष पदावरती भारतीय जनता पक्षाचा उमेदवार बसवण्यात ते मागे पुढे राहणार नाही.
युवा नेते ॲडव्होकेट उदय पाटील यांनी आपली भूमिका जाहीर केलेली नाहीत. काय त्यांच्या मनात लपतंय अद्याप सांगता येत नाहीत. आपल्याला काय वाटतात, कसे असतील त्यांचे राजकारणाचे समीकरणे आणि ते कोणाच्या बाजूने जातील, कोणाला साथ करतील?
कराड शहरामध्ये उदयसिंह पाटील दादांचं एक गट कार्यरत असणारा असा आहे. तो त्यांच्या आत्ताच्या राजकीय सुरुवातीपासून आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण त्यांचे पिताश्री स्वर्गीय विलास काका पाटील उंडाळकर यांचा या कराड नगरीशी अतिशय सलोख्याचा आणि जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यांनी या कराड नगरीमध्ये प्रचंड अशा ताकदीचे आपले कार्यकर्ते रुजवले, ते वाढवले, त्यांना मोठं केलं आणि ते शेवटपर्यंत काकांचे एकनिष्ठ राहिले. काकांच्या पश्चात ते आता उदयदादांच्या बरोबर ते आता कार्यरत आहेत आणि उदयदादांच्याकडे ज्या काही बाजार समितीसारखी संस्था असेल, खरेदी विक्रीसारखी संस्था असेल, दूध डेअरीसारखी संस्था असेल, कोयना बँकेसारखे या बँकेच्या किंवा या संस्थांमध्ये कराड नगरीतील, कराड शहरातील काही युवा कार्यकर्त्यांना, त्यांच्या काकांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना त्यांनी संधी दिलेली आहे. त्यामुळे कराडशी त्यांचं एक मोठं नातं आहे. या नात्यातून त्यांचा या निवडणुकीमधला फॅक्टर हा निश्चितपणे चेंजिंग फॅक्टर राहणार आहे. जर त्यांनी मनावरती घेतलं की अमुक एखाद्या आघाडीला किंवा अमुक एखाद्या युतीला किंवा अमुक एखाद्या पक्षाला माझा गट आपल्याला पाठिंबा देईल, तर त्यावेळेला त्यांच्या मतांचा त्या एकूण निकालावरती परिणाम झाल्याशिवाय राहणार नाहीये. आणि हा निर्णय आता दादा कोणत्या पद्धतीने जाहीर करतायत याकडे लोकांची उत्सुकता लागून राहिलेली आहे. कदाचित आता बाळासाहेब पाटलांचा मेळावा झालेला आहे, आता राजेंद्र सिंह यादव बाबांचा आता होतो आहे, पृथ्वीराज बाबांच्याही घरामध्ये बैठकांचा फार मोठा सिलसिला सुरू आहे. कदाचित उदयदादा एक दोन दिवसामध्ये याबाबतचा निर्णय जाहीर करतील. त्याच्यानंतर त्यांचा निर्णय हा या कराडच्या राजकारणामध्ये एक मोठा फॅक्टर राहणार आहे.
एकूणच कराड नगरपालिकेसाठी 15 प्रभाग आहेत, 31 उमेदवार जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात उभे राहणार आहेत. 69,000 मतदार जे आहेत ते आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मात्र भाजपसमोर फार मोठं कडवं आव्हान आपल्याला पाहायला मिळतंय, कारण माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री बाळासाहेब पाटील, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शेतकरी संघटना ह्या एकत्रित येऊन भाजपला रोखण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे भाजपची आता कराडच्या राजकारणात मोठी डोकेदुखी झाली आहे. एकंदरीत कराड दक्षिणचे विद्यमान आमदार अतुलबाबा भोसले हे एकत्र आलेल्या नेत्यांच्या ताकदीला कसे रोखणार हे 3 तारखेला निकालानंतरच स्पष्ट होणार. असलं मुल्ला, KARAD VARTA. नमस्कार.
नमस्कार.